नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे खारे शेंगदाणे. तर इथं मी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. एक वाटी शेंगदाणे घेतलेत. तर आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. 2.5 चमचे मीठ टाकून घेतले. आता पाण्याला उकळी आणते. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे शेंगदाणे मी ह्याच्यात टाकून घेते. आता एक 5 मिनटं शेंगदाणे शिजवून घेऊ. आता 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून नितळून घेते. आता असं चाळणीत नितळायला ठेवलेत. थोडंसं पाणी नितळलं की सुकायला ठेवणार आहे पंख्याखाली. असं कापडावरती आता पसरून घेतलेलं आहे. आता थंड होऊन देते आणि एक अर्धा तास ह्याला फॅनखाली सुकवून घेते. तर शेंगदाणे आपले चांगले असे सुकलेले आहेत. जास्त पण नाही सुकून द्यायचे, थोडेसे असे आंबटवाले ठेवायचे. आता इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये मीठ ठेवलं आहे, म्हणजे लोखंड मिक्स कढई आहे. आता हे सगळं आधी मीठ गरम करून घेते. ह्याच्या गाठी वगैरे काय आहे ते फोडून घेते. आता याच्यात थोडे शेंगदाणे टाकून घेते. आता भाजून घेते. आता असं बारीक गॅसवरती मी भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. ते काढून घेते. आता अशा प्रकारे सर्व शेंगदाणे भाजून घेते. अशा प्रकारे शेंगदाणे तयार झालेत भाजून, मस्तपैकी अगदी विकतच्यासारखे झालेत बघा. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.